बोलतात, यावत ध्रियते जठरम तावत सत्वम ही देहिना. त्यांनी सांगितले ताटामध्ये जे शिजवलेले जे अन्न आहे, ताटामध्ये जे आलं ते सुद्धा तुमचं नाही, ताटातून पोटात गेलं ते सुद्धा तुमचं नाही, पण ताटातून पोटात जे गेलं आणि पोटात गेलेलं टक्केवारी जे पचलं तेच जगातलं तुमचं आहे. बाकी सर्व जगाचं असतं, जे पचेल तेवढंच आपलं असतं. बाकी सर्व समुद्रासारखं असतं, धरणासारखं ते अथांग पाणी असतं. काही माणसं धनवान माणसांचा तिरस्कार करतात, जे निर्धन असतात ते धनवंतांचा काय करतात, तिरस्कार करतात. पण खऱ्या अर्थाने विचारी माणसाकडे आणि वारकरी माणसाकडे जर धन आलं तर त्या धनाचा आणि संपत्तीचा सदुपयोग होत असतो. तेच धन आणि तीच संपत्ती मूर्खाकडे जर गेली, विद्या विवादाय धनम मदाय, शास्त्रकार बोलतात मूर्खाकडे जर धन गेलं तर ती माणसं उन्मत्त बनतात, भयानक बनतात. आणि तेच धन विचारवंताकडे आणि आचारवंताकडे आलं तर त्या धनाचं सोनं होतं, त्या धनाचा गुणाकार अशा प्रकारचा होतो. पहिली गोष्ट, संपत्ती पचवणं अवघड आहे, मिळवणंही अवघड आहे. पुष्कळ आपल्याला सांगता येईल की पैसे प्राप्त करणं तेवढं सोपं नाही. काही माणसं म्हणतात काय माणूस आहे, काय पुढाऱ्यांनी मिळवलं, काय मंत्र्यांनी मिळवलं, पण तुम्ही त्या पदावर जाऊन बघा, खालून शिव्या चालू होतात. पुढारी माणूस वरती भाषण करतोय, खालून लोक शेण फेकून मारतात, शिव्या देतात, तर तो नाथ महाराजांचा अवतार असतो. मग होतच राहतं, चालतच राहतं. त्यांना माहिती आहे मूर्खाच्या शिव्या फक्त विलक्षण पुरत्या ऐकायच्या, नंतर यांचा भेद बघायचा. पुढारी माणसाकडे एक गुण असतो महाराज, त्यांच्याकडे संयम असतो, त्यांच्याकडे तितिक्षा असते. तितकी तितिक्षा कीर्तनकाराकडे नसते, तितका संयम कीर्तनकाराकडे नसतो. कीर्तनकाराची बॅग जरी घेतली नाही तरी गावचे जे कार्यकर्ते असतात त्यांच्यावर एखादा कीर्तनकार तुटून पडू शकतो. काय माणसं आहे, तुम्हाला काही अक्कल आहे का? आम्ही एवढा अंतरावून आलो, गाडीतून उतरलो, बॅग घ्यायला सुद्धा कोणी नाही. तितिक्षा, सहनशक्ती, संयम पुढाऱ्याकडे फार मोठा असतो. तीच तितिक्षा, संयम जर कीर्तनकाराकडे आणि वारकऱ्याकडे असेल तर आपली अधिक प्रगती होऊ शकते. कारण पुढारी याचा अर्थ ती माणसं मूर्ख नसतात. कारण पॉलिटिक्सपणा, राजकीयपणा ही उपजत प्रवृत्ती असते. जे सरपंच आहे तेच राजकारणी असतात, जे आमदार आहे तेच राजकारणी असतात, असं आहे. निसर्गता प्रत्येक माणूस हा पॉलिटिक्स असतो, जन्मताच तो पॉलिटिक्स असतो, लक्षात ठेवा. राजकारणी शब्दाची व्याख्या आपण दुर्दैवाने सीमित ठेवलेली आहे. का विलक्षण आल्यानंतर जे जे उभे राहतात ते तेच राजकारणी असतात असं नाही. उपजत नैसर्गिक माणूस हा पॉलिटिक्स असतो. जन्माला आल्याबरोबर अंगणामध्ये ज्यावेळेस बाळ खेळायला येतं, अंगणामधून आई ज्यावेळेस अंगणवाडीमध्ये त्याला पाठवते, अंगणवाडी सुटल्यानंतर ते जेवढे मुलं असतात ते सर्व मुलं आपापल्या गल्लीतल्या मित्रांना बोलवतात. दुसऱ्या गल्लीतल्या मुलांना ते मुलं येऊ दे, मग आपल्या गल्लीतल्या मुलांनाच बोलवणं हे अंगणवाडीपासून जर आहे तर मग हे राजकारण नाही का? हे राजकारणच आहे, पॉलिटिक्स पण आहे. सप्ताहामध्ये कधी कधी दुसऱ्याचे दाते तिसरा कीर्तनकार घेऊन जातो, हा पॉलिटिक्सपणा नाही का? हा पॉलिटिक्स पण आहे. म्हणून राजकारण शब्दाची व्याख्या दुर्दैवाने अशी समजू नका की जे आमदार आहे तेच राजकारणी असतात. प्रत्येक माणूस हा उपजत राजकारणी असतो.